हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Livestock. Livestockचा मराठीत अर्थ पशुधन, गुरेढोरे, मेंढ्या, डुकरे इत्यादी उपयुक्त जनावरे होत आहे. Livestockला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Fodder crops are used to feed livestock. दुसरा वाक्य आहे, Farmers were encouraged to let their livestock roam freely. तिसरा वाक्य आहे, The floods drowned scores of livestock. चौथा वाक्य आहे, The economy of the region was founded on livestock. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.